काळेश्वर यात्रेनिमित्त आयोजित केलेला चिमणगावकरांच्या मैदानातला पहिला सेमी पोहतो आणि पहिल्या सेमी देखून सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार व्हायला पात्र? पड्याल म्हातारा साज बोलतोय, म्हातारा म्हाताऱ्याचं काय झालं? लढत झाली. सेमी फायनल एकचा निकाल सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल तास क्रमांक चार वर धावली गाडी श्रीखंड प्रसन्न अर्जुन शिंदे लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चंदू ड्रायव्हर जळगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. शून्य गावकरांच्या मैदानातला सेमी दोन सुटला, ज्या दोन मध्ये एकूण सहा गाड्या पाहतायत आणि सहा गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? इकडे आड्याल घना भाव पळतोय, मध्ये इमान पळतोय आणि तिकडे आखीव रेखीव असा मजबूत बांध्याचा पिस्टन पळतोय आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्रीनाथ मस्का प्रसन्न सोहम जगदीप बापू शिंदे बापू सूर्य आंबेकर वडकी पुणे या गाडीचा एक नंबर. गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला, तीन मध्ये एक बाद झाला, दोन बाद झाला आणि मधले चौघ जण पाहतायत. कोण होतोय गुलालाचा मानकरी? इकडे आड्याला सर्जा पळतोय, त्याच्यामध्ये या ठिकाणी किरण आहे, तिकडे लाडो आहे आणि तिकडे पड्याल तेजाभाई आणि लक्ष आहे, निर्वाद वर्चस्व आहे. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वलचे दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. शून्य चार सुटला आणि चार मध्ये सहा गाड्या लढत चालू आहे. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला मधल्याच रानाला डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरवली. शहाऐंशी झिरो बत्तीस लांब. सेमी फायनल चारचा निकाल, सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी कुमारी ओवी पनवेल भरतगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या कुणावर अपसिंगरांचं हार्दिक हार्दिक आणि सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि शेवटच्या क्षणाला सलगरीनं डबल टाप टाकला.
ड्रायव्हरचा चलाखपणा सगळ्यांनी बघितला असेल. शेवटच्या क्षणी ड्रायव्हरनं काय केलं. सेमीफायनल पाचचा निकाल. सेमीफायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी राजेंद्र गाडे भोपाडे भरत चव्हाण कुमटे चंद्रकांत निकम चिंदवली या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती असलेला सलगर की सुटला. सहा मध्ये सहा गाड्या, सहा गाड्यांचा रणसंग्राम चालवला. कोण होतोय सहावा गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे. इकडे दोनला रामोसवाडीकर बळताय, तिकडे तीन नंबर वरती कुंडलकर आहे. तिकडे पडेला कडेला सुंदर अशी लढत चालू आली दोघांमध्ये अतिशय सुंदर आणि हॅट्रिक पटकवली का? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. दोघात लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडं.
बैलगाडी
होता निमसोडकरांचा कॅप्टन आणि पड्याला होता कोरेगावकरांचा पक्षा.
मगाशी सुंदर गाडी पछडा
चिमणगावकरांच्या मैदानातला सेमीफायनल सातचा सेमी सात बोलतोय.
शेवटचा
ज्या सात मध्ये सात तास रणसंग्राम चालू आहे.
सेमी सात क्रमांक सहा
शेवटच्या क्षणी कोण होणार फायनलला पात्र?
श्री भरत कुमारी किरण भानवलकर
सोने या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती असलेला संत सेमीफायनल सातचा निकाल.
आणि बाजी मारली.
सेमीफायनल सातचा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री भरत कुमारी सार्विक किरण भानवलकर सहा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती असलेल्या संतू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर
निकाल जाग्यावर राहिला. चौघ जण पळायला लागले. चार गाड्यात लढत चालवले. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? इकडा सोन्या बुलेट मध्ये पिस्टन आणि लक्ष अतिशय सुंदर आणि बाजी मारली. कसं पळायचं, कुठं पळायचं आणि मालकासाठी पळायचं सांगायचं नाही. जेवढं कष्ट आपण घेतलं त्या सगळ्या कष्टाचं चीज आता झालं.
काळेश्वर महाराज की हर बोलो हॅलो हॅलो.
जय. महादेव. बघा दिवस हा प्रत्येकाचा या सोन्याला मध्यंतरी नाकारत होते.